पाचमध्ये आपण पहिल्यांदा हेल्थ मागतो. ओके, पाच गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही, लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, लिहून ठेवण्यासारख्या नाही आहेत, लक्षात राहायला पाहिजेत. सगळ्यात पहिलं काय मागायचं असतं? हेल्थ. हेल्थमध्ये पण पहिला मेंटल हेल्थ आणि नंतर फिजिकल हेल्थ. मेंटल हेल्थसाठी आपण योगा आणि मेडिट योगा करतो, मेडिटेशन करतो, आणि फिजिकल हेल्थसाठी आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि योगा करतो. म्हणजे थोडाफार हा जो आता पॉवर योगा आपण बोलूया ह्याला, म्हणजे हा योगा हा is not a a standard form of yoga, कारण की I am not a yogi, मी तुमचा फिटनेस कोच पण नाही आहे. पण एक बेसिक बॉडी ॲक्टिव्हिटी जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत प्राणवायूची मुवमेंट होत नाही, त्यामुळे बॉडीतले चक्र ॲक्टिवेट होत नाहीत. अल्टिमेटली आम्ही चक्रवरती काम करतोय, आम्ही तुमच्या एनर्जीजवरती काम करतोय. तर पहिलं आपल्याला मेंटल हेल्थ, नंतर फिजिकल हेल्थ. मग हे बरोबर आहे का मला सांगा? वीक बॉडी स्ट्रॉंग माइंड असं असतं का कधी? स्ट्रॉंग आहे असं पॉसिबल आहे का? उलटं स्ट्रॉंग बॉडी वीक माइंड हे पण कॉम्बिनेशन बरोबर नाही. मग आपल्याला कोणतं कॉम्बिनेशन आपल्याला हवं आहे? Strong body strong mind. Sir मग ह्याचा आणि बिझनेसचा काय संबंध? Only a strong mind and only a strong body can think big. आपण बिझनेस मोठा करायला आलो आहे ना, बिझनेस मोठा करायला दोन्ही ताकद लागते, मानसिक आणि शारीरिक. त्यामुळे आपल्याला दोन्ही ताकदींवरती काम करावं लागतं, म्हणून आपण फिट असायला पाहिजेत. म्हणजे बरेच लोक मलाही सांगतात आणि मीही त्याच विचारांचा होतो, जे चुकीचा विचार आहे. मी पण तुमच्याबरोबरचाच एक स्टुडंट आहे, फक्त माझ्या हातामध्ये माईक आहे आता, otherwise I am also student of Business two point O. मला नेहमी वाटायचं की मी माझं हेल्थ कॉम्प्रोमाइज करून बिझनेस मानला. हे बरोबर थॉट आहे ना? म्हणजे आपल्याला वेळ नाही हेल्थसाठी, मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थसाठी वेळ नाही. मग आपल्या आजूबाजूला आपण किती स्टोरीज बघितलेल्या आहेत, जे एकतर हार्ट अटॅकने मेलेत किंवा अँझायटीजमध्ये आहेत, त्या लोकांना गोळ्या खाऊन झोपावं लागतंय, काही लोकांनी सुसाईड केलेले आहेत, बिझनेस बांधला त्या लोकांनी, सगळं केलं, सक्सेस ज्याला आपण मटेरियलिस्टिक सक्सेस जे बोलतो ते सगळं अचीव केलं, पण ना त्यांच्याकडे स्ट्रॉंग, एक तर त्यांच्याकडे स्ट्रॉंग माइंड नव्हती किंवा एक तर स्ट्रॉंग बॉडी नव्हती, आणि त्यामुळे त्या लोकांना त्या एलिमेंट झाल्या आणि ते एक संपले. मग आपल्याला तशी स्टोरी बनायची आहे का? तर तसं नाही राहायचं आहे आपल्याला. आपल्याला स्ट्रॉंग फिजिकली पण राहायचं आहे आणि मेंटली पण राहायचं आहे. पण सर ह्याच्यामुळे ना, योगाला वेळ दिल्यामुळे किंवा मेडिटेशनला वेळ दिल्यामुळे माझा बिझनेसचा वर्किंग आवर्स कमी झाले. सर टेन्शन घेऊ नका, योगा स्टार्टिंगला तुमच्याकडून एनर्जी जास्त घेतो, नंतर नंतर it becomes your habit. मग तो तुमच्या बॉडीमध्ये कधी घुसतो तुम्हाला कळत नाही. म्हणजे तुम्ही काम करता करता मध्येच आधी आधी मुद्रा स्टार्ट करता, you don't even realise, पण तुम्हाला कळतं की मला आता आधी मुद्रा करायचं, तुमची बॉडी तुम्हाला रिमाइंडर देते आणि तुम्ही ते करता मग, किंवा तुम्ही वॉक घेता लगेच किंवा स्ट्रेचिंग करता, बेसिक स्ट्रेचिंग करता, ते तुम्ही ऑफिसमध्ये बसल्या बसल्या तुम्ही करू शकता. ते तेच आपण शिकवतोय तुम्हाला. आम्ही कोणत्याही इक्विपमेंट घेऊन तुम्हाला शिकवत नाही, कारण की gym is a very dirty business.
जिममध्ये जे काही शिकवलं जातं ते आपल्या हेल्थसाठी प्रॉपर नाही आहे. आपल्या अँसेस्टर लोकांनी जिम केलेली नाही आहे. जिम ही न्यू कॉन्सेप्ट आलेली आहे. हां, टेम्पररीसाठी ठीक आहे जिम, पण परमनंट जे आहे ते आपण ज्या डेली ॲक्टिव्हिटी करतो ना तोच योगा. मग म्हणजे घरी झाडू मारणं, पोछा मारणं, कपडे धुणं, भांडी धुणं, जेवण बनवणे, आपण जे काही करतो, गाडी चालवणे, गाडी रिपेअर करणे, शेती करणे, झाडं लावणे, झाडांची काळजी घेणे, झाडांना पाणी देणे, ॲनिमल असतील तर ॲनिमलचा टेक केअर करणे, everything is yoga. Your life and yoga are not. मग योगाला इंग्लिशमध्ये सद्गुरू म्हणतात it's a union of life. Your activities and life should become one union. म्हणजे लाईफ आणि ॲक्टिव्हिटीज मॅच झाल्या पाहिजे, त्यालाच आपण योगा बोलतो, युनियन. म्हणून पहिलं आपल्याला काम करायचं आहे फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ. हेल्थचे दोन पार्ट, त्याच्यानंतर वेल्थ. सेकंड काय मागायचं असतं देवाकडे? वेल्थ. तर Business two point ओमध्ये आम्ही ह्या दोन गोष्टी तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, हेल्थ आणि वेल्थ. हेल्थमध्ये पण दोन पार्ट, फिजिकल आणि मेंटल.